नमस्कार, तर आज जर बघितलं तर जे आहे दिनांक 22 ऑक्टोबर 2025चे ताजे या ठिकाणी कांद्याचे मार्केट आपण बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे कांद्याचे जे बाजारभाव आहे हे जर बघितलं तर चहापेक्षाही कांदा या ठिकाणी स्वस्त आलेला आहे. बऱ्याच ठिकाणी जर बघितलं तर जे कांदा 7 रुपये 8 रुपये किलोनी विकत आहे. ही मोठी शोकांतिका सध्या आहे. त्यातच जर बघितलं तर जे सरकार कोणतंही लक्ष देताना दिसत नाही. तुम्ही आज या ठिकाणी बघू शकता, पुणे टेकडीमध्ये 55 गाड्याची आवक आलेली होती. गोल्टा गोल्टे जो माल आहे तो 600-800 रुपये. त्यानंतर गोल्टा माल जर बघितला तर जे आहे याच रेंजमध्ये आहे. मीडियम माल जर बघितला तर 1100 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळत आहे, 11 रुपये किलोच्या दरम्यान पाहायला मिळत आहे. मोठे भारी माल जो आहे तो 13-14 रुपये किलोपर्यंत आहे. मात्र जर बघितलं तर सरासरी जे बाजारभाव आहे 10 रुपये 9 रुपयाच्या दरम्यानच आहे, म्हणजे 800 900 1000 रुपयाच्या दरम्यान आहे. एका अर्ध्या वाकलाला 1200 1300 1400.